Hello everyone, welcome back to our channel. So आज आपण बघणार आहोत प्रथम सत्र परीक्षा इयत्ता पाचवी Pat paper असणार आहे. विषय आहे इंग्लिश. इंग्लिश ही आपली थर्ड लँग्वेज आहे. सो आपण आज Pat paper बघत आहोत. टोटल प्रश्न आहे तुम्हाला एक ते दहा आणि यामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न असणार आहे ओरल. पहिला प्रश्न असणार आहे तीन मार्काला आणि दुसरा प्रश्न असणार आहे सात मार्काची ओरल. आणि क्वेश्चन नंबर तीनपासून तुमची रिटन म्हणजेच लेखी ही सेक्शन चालू होणार आहे प्रश्न क्रमांक दहापर्यंत. तर या पद्धतीने तुमचे चाळीस अधिक दहा म्हणजे पन्नास मार्काचा Pat paper हा असणार आहे. सेम याच पॅटर्नने तुम्हाला Pat paper हा असेल. तर सर्वात प्रथम आपण बघूया ओरल. तर बघा, ओरलमध्ये फर्स्ट आहे recite any one poem as per your choice. म्हणजे तुमच्या मनाने तुम्हाला जी पोयम येत आहे तर ती तुम्हाला म्हणून दाखवायची आहे, पाठ करायची आहे. त्यासाठी तुम्ही एखादी पोयम तुमच्या बुकमध्ये ऑलरेडी दिलेली आहे, जसं की कुक्कू आहे, गुड मॉर्निंग आहे, तर ही पाठ करा, जेणेकरून ती तुम्हाला पुढे देखील पेपरमध्ये उपयोगी येतेच. यानंतर सेकंड आहे बघा ओरलमधील question, look at the picture and frame one sentence using the word in, on, under, near, in front of and behind. So या ठिकाणी काही पिक्चर दिलेले आहे आणि या पिक्चर्सवर आधारित तुम्हाला एक फ्रेम सेंटेन्स, वन सेंटेन्स हे बनवायचं आहे, म्हणजे वाक्य बनवायचं आहे. आता ऑलरेडी हे आपलं बुकमध्ये झालेलं आहे. सो बघा, पहिले जे पिक्चर दिलेलं आहे, एक बाई व्हेजिटेबल्स विकत आहे. So we are write the answer, there are fruits in the basket. आपण या पद्धतीने लिहू शकतो. आता इन हे प्रिपोजिशन आपण इथे या ठिकाणी यूज केलेलं आहे. हो, तर त्याखाली तुम्ही अंडरलाईनसुद्धा करू शकता. सेकंड पिक्चर आहे बघा, car is park in front of the house. Car कुठे उभी आहे तर घराच्या पुढे, म्हणजेच इन फ्रंट ऑफ हे आपण प्रिपोजिशन यूज केलेलं आहे. थर्ड पिक्चर आहे बघा, man is resting under the tree. तो माणूस कुठे आराम करत आहे? Under the tree. So under is word, important word preposition. So अंडरच्या खाली तुम्ही अंडरलाईन करू शकता. तो माणूस झाडाखाली आराम करत आहे. यानंतर पुढचं सेंटेन्स आहे बघा, clock is place behind the book. कुठे आहे? बिहाइंड म्हणजे पाठीमागे. मग पुस्तकाच्या पाठीमागे घड्याळ आहे. पुढचं आहे बघा, Toy is placed above the tank. तर या ठिकाणी अबोव याच्या खाली तुम्हाला अंडरलाईन करायचे आहे. सो या पद्धतीने तुम्हाला काही प्रश्नांची उत्तर हे लिहायचे आहे, सेंटेन्स हे बनवायचं आहे. पुढचं आहे बघा, तीन मार्कासाठी प्रश्न आहे. एनी थ्री लिहायचं आहे. Read aloud following dialogue and find the picture that suit the dialogue any three. आता या ठिकाणी बघा, या पद्धतीने पिक्चर्स दिलेले आहे आणि हे पिक्चर्स बघून तुम्हाला कोणता डायलॉग कोणत्या पिक्चरला हा सूट होतो हे सांगायचं आहे. जसं की हा टॉपिक देखील आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि मे बी सर्व शिक्षकांनी तुमचं घेतले देखील असणार आहे. तर बघा, पहिला डायलॉग आहे पिक्चर नंबर फोर जो आहे, हां, तर तो आहे बघा, May I come in please teacher? Teacher says yes, please come in. Second dialogue, I am sorry I broke the cup, never mind. Picture first आहे. त्यानंतर थर्ड आहे बघा, dialogue number four, Excuse me uncle, is this yours? Uncle says oh yes, it's mine, thank you so much. तर पिक्चर नंबर थ्री त्यातील डायलॉग आहे. Dialogue number five, Rahul says where are you going? Friend says we are going to the playground, would you like to come with us? Rahul says yes, please wait for me. Picture number five जे आहे तर त्याचा हा डायलॉग असणार आहे. सो या पद्धतीने इथे तुम्हाला पिक्चर दिलेलं आहे आणि पिक्चर्सवर आधारित तुम्हाला इथं डायलॉग दिलेला आहे. ते फक्त तुम्हाला सांगायचं आहे की कोणता डायलॉग हा कुठे सूट होतो. अतिशय सिम्पल आहे. यानंतर बघा, आता रायटिंग सेक्शन आहे. आता इथून तुम्हाला लेखी चालू होते. क्वेश्चन नंबर थ्री, त्यातील A, observe what people and animal in the picture are doing. Write answer to the question given below in a sentence. One exam one example for each is given. एक एक्झाम्पल देखील तुम्हाला द्यायचं आहे. बघा, हे सुद्धा आपल्याला बुकमध्ये दिलेलं आहे. जर तुम्ही होमवर्क कधी केला असेल किंवा वर्कबुक सोडवलं असेल तर या सर्व गोष्टी तुमच्या ह्या झालेल्या असणार आहे. फक्त तुम्हाला सराव करायचा आहे.
फर्स्ट पिक्चरमध्ये दिलेले Shubham is taking guavas to the market. So what is the girl doing? काय करते ती मुलगी? The girl is riding a bicycle. ती सायकल चालवत आहे. सेकंड आहे बघा picture, Champa is selling flower at the bus stop. Where is the family standing? कुठे उभी आहे फॅमिली? तर बस स्टॉपला. सो आन्सर लिहिणार आपण, the family is standing at the bus stop. नंतर थर्ड पिक्चर आहे बघा, Sonu and Monu are busy watching watching T V. Who drink the milk? Sonu आणि मोनू टी व्ही बघताय, त्यामध्ये ते गुंग आहेत, परंतु कोण दूध पित आहे? तर a cat drinks the milk हे त्याचं उत्तर आहे. पुढे आहे बघा, observe the picture carefully and write any three words. आता या पिक्चरमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, जसं की आपण तो क्वेश्चन देखील कंप्लीट केला आहे. ए टू झेडपर्यंत आपल्याला या पिक्चरमध्ये प्रत्येक वस्तू ह्या किंवा थिंग्स ह्या दिसतात, परंतु या ठिकाणी तुम्ही तीन कोणतेही लिहू शकता, जसे की cow, bus, cat, man, gate. तुम्हाला कोणतेही तीन याचे स्पेलिंग येत असेल ते लिहायचे आहे. क्वेश्चन नंबर फोर आहे बघा, do as directed. Write the following number in a words. आता या ठिकाणी तुम्ही बघा, I am P काही टिप्स नोट्स सांगते तुम्हाला. तर ए टू झेड तुम्हाला स्पेलिंग हे आलेच पाहिजे. यानंतर तुम्हाला वन टू हंड्रेड स्पेलिंग हे करूनच ठेवायचे आहे. तर बघा, वन टू हंड्रेडमध्ये तुम्हाला कोणतेही नंबर या ठिकाणी आले किंवा स्पेलिंग आले तर तुम्हाला इझिली तुम्हाला हे दोन प्रश्न सॉल्व करता येईल, मग नंबर कोणताही आला तरीही. बघा, जसं की इथं सेवन आहे, सेवनचं स्पेलिंग लिहायचं आहे आणि इथं सेवन्टीन. यानंतर पुढचं आहे बघा, write the following number in figures. या ठिकाणी एनी वन लिहायचं आहे, जसं की हंड्रेड आणि सेवन्टी. तर तुम्हाला या ठिकाणी नंबर लिहायचा आहे, तुम्हाला वर्ड्समध्ये दिलेला आहे. पुढचा आहे बघा C, translate the following words into your mother tongue. तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्हाला खालील शब्दांचा अर्थ हा लिहायचा आहे. मग किंग, किंग म्हणजेच राजा, ब्युटिफुल म्हणजे सुंदर. यानंतर translate the following sentence into your mother tongue.
पुन्हा आता वरती शब्द झाला, आता खाली वाक्य तुम्हाला तुमच्या मातृभाषेत लिहायचं आहे. Get well soon. जसं की रोनकचा जो लेसन आहे बघा, त्यामध्ये आपण बघितलं गेट वेल सून. सो याचा आपण मातृभाषेत लिहायचा आहे अर्थ लवकर बरे व्हा किंवा लवकर बरी हो, किंवा ज्यांचं हिंदी माध्यम असेल जल्द, तर ज्यांचे हिंदी माध्यम आहे ते हिंदीमध्ये देखील त्यांच्या मातृभाषेत लिहू शकता. जल्द स्वस्थ हो जाओ. दुसरा आहे बघा, Ram is poor boy. Ram गरीब मुलगा आहे किंवा हिंदीमध्ये राम गरीब लडका है. Question number five, complete the following poem. बघा, फर्स्ट पोएम आहे आपली पहिल्याच पेजवरची इंग्लिशमध्ये. Good morning, good morning, the best to you this morning. How are you, how are you, I hope you are feeling fine and happy all the time. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, एक पोएम ही तुम्हाला रिसाईट करायचीच आहे. बघा, ती तुम्हाला या ठिकाणी देखील आन्सरमध्ये लिहिता येऊ शकते. सो सेकंड आहे बघा, जसं की कुक्कू. कुक्कू पण सांगितलं होतं. Cuckoo cuckoo what do you do, in April I open my bill, in May I sing all day. या पद्धतीने या दोन्हीमध्ये एक कविता तुम्हाला इथं लिहायची होती. सो दोन्ही करा, अतिशय सिंपल आहे, सोपे आहे, काही अवघड नाही आहे. त्यानंतर question number B, match the words in group A with their rhyming word in a group B. आता या ठिकाणी रायमिंग वर्ड्स लिहायचे आहे. रायमिंग वर्ड्स म्हणजे काय, शेवटचे जे शब्द आहे तर ते सारखे आले पाहिजे किंवा त्यांचं प्रोनाऊन्सिएशन हे सेम आलं पाहिजे. जसं की बघा, trains, planes, on, down, do, you, May, day. So आपण हे देखील अभ्यासलेलं आहे. यानंतर बघा, डे हा एक हमखास प्रश्न येतो तुम्हाला, कारण की सिलेबसमध्ये आहे. Yesterday, today, tomorrow. So तुम्हाला टुमारो दिलेला आहे ट्यूजडे, मग टुडे कोणता असेल मंडे, आणि येस्टरडे असेल Sunday. So Sunday, Monday, Tuesday. Spelling mistake करायची नाही आहे. वीक ऑफ the days हे स्पेलिंग नक्की करून ठेवा, हंड्रेड पर्सेंट हे तुम्हाला येणारच. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अदर ऑप्शनसुद्धा येऊ शकतो, म्हणजे डेट आणि डे. सो कधी कधी आता इथं डेज दिलेले आहे, तुम्हाला डेटसुद्धा येईल. यानंतर क्वेश्चन नंबर सेवन आहे बघा, Write the opposite of the following words any two. आता ऑपोजिट वर्ड म्हणजे काय, तर विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे. Rich, poor, strong, weak, come, go, work, rest.
सो रौनक आणि अमनची जी स्टोरी आहे तर त्यातील हे विरुद्धार्थी शब्द दिलेले आहे, ते नक्की पाठ करा. सगळं सिलेबसवरच आधारित असणार आहे. अतिशय सोपं आहे, काहीही अवघड नाही. एवढी जर तुम्ही क्वेश्चन पेपर करून गेले आणि सांगितलेल्या मी ज्या टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला पेपर हा इझिली एकदम सोपा जाईल. आणि चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, व्हिडिओला हाईप करा. चला तर पुढचा प्रश्न बघूया. Write the following words in alphabetical order. आता मेन गोष्ट म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय, तर ए बी सी डीनुसार आपल्याला हे शब्दांची अनुक्रमे हे शब्द लावायचे असतात. मग नोज, इयर, हँड, टंग. तर पहिला अल्फाबेट अल्फाबेटिकल लेटर कोणतं येतं, तर या शब्दांमध्ये ई येतं. Ear, hand, nose and tongue. Question number eight eight आहे बघा. Complete the following phrases choosing the suitable words given in brackets any two. तर यावर आधारित सुद्धा प्रश्न हा हमखास येतो आणि ऑलरेडी आपल्या बुकमध्ये ते दिलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही ऑल करू शकता. बघा, a bunch of key, a herd of cattle, a flock of sheep, a pack of dogs. यानंतर पुढचा आहे बघा, Write name of any two things that you see in a class. मग तुम्ही तुमच्या वर्गामध्ये कोणत्या दोन वस्तू बघता, जसं की ब्लॅकबोर्ड, चॉक, बेंच, वॉ वॉच, वॉल एक्सेट्रा. काहीही लिहू शकता, कोणत्याही दोन गोष्टी. पुढचा प्रश्न आहे बघा, Question number nine, write a short essay on the mother with the help of the given points. निबंध लिहायचा आहे माय मदरवर, द मदरवर, आणि त्यासाठी काही पॉईंट दिलेले आहे खाली, तर ते तुम्ही करायचे आहे. My mother name old, she look, wake up, good cook, clean house, house maker, take care of me, tell the story, other qualities, best mother. जसं की my mother name is Malati, she is forty two year old, she looks very beautiful, she wake up early in the morning, she cooks good food food for all of us. My mother is best in the world, she solve all our problems, we all should take care of your our mother.
या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. We all should take care of our mother and I love my mother. So question number last आहे बघा, ten number. Complete the following sentence with the help of words given in bracket. इथं ब्रॅकेटमध्ये काही शब्द दिलेला आहे, त्या शब्दांच्या आधारे तुम्हाला खालील सेंटेन्स हे कंप्लीट करायचं आहे. सीझन सेकंड आहे I wear woollen cloth in winter season. Third आहे बघा, I like to eat mango fruit. And fourth आहे I eat the vegetable cabbage. And last one आहे शेवटचा, I play skipping, it keeps me warm and active. So या पद्धतीने तुमची सेम हाच पॅटर्न तुम्हाला असणार आहे आणि ऑल जो क्वेश्चन पेपर आहे तो आपल्या सिलेबसवरच आधारित आहे, त्याच्यामुळे nothing is very difficult. So all of you छान अभ्यास करा आणि छान मार्क मिळवा. पॅटचा पेपर तुम्हाला सेम याच पद्धतीनेच असणार आहे, सेम हाच पॅटर्न असणार आहे. झालं तर फक्त एखादा दोन एखादा दोन प्रश्न हे जे आहे तर ते चेंज हे होऊ शकतात, परंतु जसं मी तुम्हाला I am P सांगितलं आहे, वन टू हंड्रेड स्पेलिंग हे करून ठेवा, ए टू झेड हे स्पेलिंग करून ठेवा नक्की. यानंतर एखादी पोयम ही नक्की करून ठेवा, जसं की गुड मॉर्निंग आहे, कुकू आहे आणि येस्टरडे, टुडे, टुमारो यामध्ये डेट थर्टी वन डेज कोणत्या महिन्यामध्ये येतात किंवा थर्टी डेज कोणत्या महिन्यात येतात हे लक्षात राहू द्या. त्याच पद्धतीने मंथ ऑफ the year नक्की करा, याच्यात दिलेलं नाही परंतु ते पण नक्की करून ठेवा. सो या पद्धतीने दिलेलं आहे आणि याच्या अगोदर बाकी काहीही येणार नाही आहे. So all of you best of luck. छान पेपर लिहा, छान अभ्यास करा आणि चॅनलला नस नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत राहतील. बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येईल. So see you soon in next video.